ऐतिहासिक वास्तूचे जतन संवर्धन करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. राज्यातील कला परंपरेचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी शासन कटिबद्ध असून औंध येथील वस्तू संग्रहालयाचे जतन व संवर्धनासाठी शासनाने बावन्न कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे. पर्यावरणाचा समतोल राखून ऐतिहासिक वारसा जपत संग्रहालयाचे नूतनीकरण करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री अजित पवार यांनी दिली. शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित पंच्याऐंशीव्या औंध संगीत महोत्सवात ते बोलत होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, स्वातंत्र्यपूर्वी काळापासून औंध संस्थान हे केवळ प्रशासकीय दृष्टिकोनातून नव्हे तर कलात्मक दृष्टिकोनातून आदर्श संस्था म्हणून ओळखले जाते. संगीत, साहित्य, नाट्य, चित्रकला आणि नृत्य या सांस्कृतिक क्षेत्रांना औंध संस्थानांनी राजाश्रय दिला. त्या काळातील दूरदृष्टीही अत्यंत महत्त्वाची होती. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सातारच्या भूमीमध्ये जन्माला आले. साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा आदी सर्व क्षेत्रात येणाऱ्या सुविधा सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा हा त्यांचा विचार घेऊन शासन काम करत आहे, असे सांगून भविष्यात शिवानंद प्रतिष्ठानला संगीत सेवा निरंतर चालू ठेवण्यासाठी निवासी गुरुकुल निर्माण करण्यासाठी सर्व सुविधा पुरवून सर्वतोपरी मदत करण्यात येईल, असे ते म्हणाले.
मित्रांनो, ह्या औंधच्या या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आणि पवित्र भूमीमध्ये आज ह्या पंच्याऐंशीव्या औंध संगीत महोत्सवाच्या निमित्तानं एक सुरांच्या या मंदिरामध्ये उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं, स्वरांच्या साधकांचं, उपस्थित कलाकारांचं, संयोजकांचं आणि संगीत रसिकांचं मी मनापासून महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं स्वागत करतो. स्वातंत्र्यपूर्व काळापासून औंध संस्थान हे केवळ प्रशासकीय दृष्टिकोनातूनच नाही तर कलात्मक दृष्टिकोनातनं एक आदर्श संस्थान म्हणून ह्या संस्थांनी आपली ओळख देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये निर्माण केली. आजसुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक नकाशावर ही ओळख तुम्ही जर बारकाईनं बघितली तर आजही तुम्हाला ती पाहायला मिळेल. संगीत, साहित्य, नाट्य, चित्रकला आणि नृत्य या सांस्कृतिक क्षेत्रांना औंध संस्थांनी राजाश्रय दिला आणि त्या काळात देखील ही दूरदृष्टी अत्यंत महत्त्वाची होती. एका लहानशा संस्थानात संगीत आणि कलेविषयी इतका जिव्हाळा असणं, प्रेम असणं, आस्था असणं हे औंधच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेची खऱ्या अर्थाने ओळख आहे. आणि या निमित्तानं कलेचे खरे आश्रयदाते औंध संस्थानचे तत्कालीन राजे स्वर्गीय भगवानराव तथा बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो.
ज्यांच्या पुढाकाराने या संगीत महोत्सवाची सुरुवात झाली त्या पंडित अनंत जोशी आणि त्यांचे पुत्र पंडित गजानन बुवा जोशी यांच्या प्रती देखील मी अतिशय मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.